गणपती बाप्पा येत आहेत आणि गणपती बघायसाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. खूप छान छान गणपती आहेत यावर्षी. आम्हाला काय यावर्षी गणपती बनवायला मिळालेलं नाही आहे, म्हणजे वेळच नव्हता. आणि साहेबांचं म्हटलं तेवढं जमत नाही त्यांना, आजकाल तब्येत पण त्यांची व्यवस्थित हे नसते आणि ड्युटी आहे, बिलकुल सुट्टी नाही आहे. मुख्य ते कारण आहे, सुट्टी नाही त्यांना. त्यामुळे म्हटलं यावर्षी आपण रेडीमेड गणपतीच आणतो आणि आम्ही शाडू मातीचा गणपती आणतो. इकडे बघायला आलेलो आहोत आणि आम्ही बुक केलेले आहेत गणपती. खूप छान छान गणपती आहेत, पण आमचा छोटा गणपती असतो एक फुटाचा, खूप मोठा नाही. बघू शकताय तुम्ही. आणि अंबरनाथमध्ये असे बरेच दुकानं आहेत जिथे असे छान छान गणपती मिळत आहेत. आधी आम्ही पूर्ण असा लाल गणपती तो कोपऱ्यात दिसतोय ना तो बघत होतो, पण सोहमला काय ते विशेष आवडलं नाही. बोला तसं काय नको आहे, काहीतरी वेगळं घ्या.
काय
ते बटर आहे. नमस्कार मंडळी, तर आमचे साहेब आज नाश्ता बनवत आहे. जबरदस्ती नाश्ता बनवायला नाही म्हणाल्या तर मी जबरदस्ती उभं केलं आहे की नाही नाही सगळं करा म्हणून. आणि सगळं प्रिपरेशन मी केलं आहे. कांदा टोमॅटो सँडविच बनवायला लागलेत, बटाटे कापून घेतलं आहे, तूप लावून घ्या, तूप मेल्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे करताना नंतर बटर लावा. तर मला सांगायला आधी रेसिपी सांग काय काय करायचं आहे. मग रेसिपी सांगितल्यावर मीच केलेलं बरं की.
गाड्यावर करताना बघतोय.
म्हणूनच करायचं कधी घरात पण मग कळते. आणि मी छोले व्हाईट वाटाणे भिजत घातलेले ते आता कुकरला लावलेत. पावसाने इकडे धमाकळ लावलंय आपला.
हे
दुसऱ्या साईडला लावा ना, एका साईडला तूप लावलंय तर एका साईडला केचप लावा. तो माणूस एका साईडला सगळं लावताय काय?
सगळे एकाच बाजूला.
<laughs> काय कांदा बटाटा त्याच्यात मीठ टाका हो जरा जरा मध्ये मध्ये, तर लागते त्याला. मीठ टाका, मिरी पावडर टाका.
कुठे आहे मीठ?
मीठ घेतलं नाही बघा, ते मीठ बी घेऊन द्याल पण मी सगळंच दिलं कसं होणार, मीच केलेलं बरं की मग. मिरी पावडर आहे, चाट मसाला पण आहे,
एवढे एवढे ढगळ ढगळ कापले जा, त्यात मावायचं कसं ते?
तेवढं पण घालू नका ना, बा झालं. मी कापलंय मोठं मोठं, असंही मला ते एकच सँडविच खायचं आहे ना.
बारीक बारीक स्लाइस असले की
तुम्ही कापायचं ना, सल्ला देण्यापेक्षा कापून घ्यायचं.
एवढं डबर कापल्यानंतर कसं व्हायचं ते?
असं सांगाल्यात.
आणि ते ब्रेड मोठे असतात, जे बारके बारके हेल्थ
आता कोण खाणार आमच्या घरात ब्रेड? जास्त शुगर असते त्याच्यात हो ब्रेडमध्ये.
ते त्यासाठी मोठे मोठे असतात.
त्यांचे जे ब्रेड असतात ते सँडविच ब्रेड वेगळे असतात ना. असू द्या, चालायचं करा, काही नाही होत. चेंज म्हणून एक दिवस मी एकच खाईल असं पण. हे आहे माझं नाश्ता, पनीर आहे आणि शेंगदाणे आहेत. आणि हा तवा घासलेला आहे बरं का. कशी पण कशी पण रेसिपी करायला त्याला कुठे बी टोमॅटो केचप घालायला.
ब्रेड जर मोठे असलेले घ्यायचे होते पाकिट, हे छोटे छोटे आहेत. एक टोमॅटो कांद्यानंच बाहेर पडायला लागले.
गॅस जरा असता चालू करा. तर अशा प्रकारे आमच्या साहेबांनी हे सँडविच तयार केलेलं आहे. कधीतरी आपल्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा येतो आपल्याला. आपण जरी प्रिपरेशन करत असलो ना तरी पण ते दुसऱ्यांनी थोडंसं बनवून दिले ना तर त्याची टेस्ट थोडी वेगळीच असते बघा. त्यांना बोलले मी मी काय नेहमीच करते. आणि पोरं असतात ना आमची, तेव्हा सँडविच म्हणा, आमचा सोहम मला असं बरंच काय काय करायला लागतोय, त्याला आवडते असं काय किचनमध्ये करायला. पण आता कसं तो तिकडं आहे आणि आता पोरं जेव्हा येतात तेव्हा करू लागतात, पण आता जेव्हा रोज असतो तेव्हा आपण दोघंच करतोय. आणि मग म्हटलं असं लई कंटाळा आला आहे मला, करायला काहीच नव्हतं, सोपंच होतं. पण साहेबांनी आमच्या केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि खूप सारा टोमॅटो केचप घातला आहे, मग मी काय खाल्लं नाही ते, यांना म्हटलं तुम्हीच खावा. माझ्यासाठी एक वेगळं सँडविच बनवलं मी, त्याच्यामध्ये टोमॅटो केचप घातलेलं नाही, कारण टोमॅटो केचपमध्ये बरीच साखर असते, त्याच्यामुळे मी नाही खाल्लं. असे ब्रेडमध्ये पण साखर असते. आणि किती खुश झाले दोघं. <laughs> आणि संध्याकाळी त्यांची नाईट होती आणि गावी जाणार आहो आम्ही, गावी म्हणजे कोल्हापूरला जाणार आहे, त्याच्यामुळे तिने क्लिनिंग म्हटलं करून घ्यावी. आता एक दोन दिवसात जाणार आहोत. आणि इकडं पडदे जे आहेत ना ते दुसरे पडदे आमचे अजून एक एक एक्स्ट्रा पेअर आहेत माझ्याकडं. म्हटलं हे पडदे ह्यांनी काय ते मला ह्यांनी नाही आहेत, त्यांनी गेलेत नाईटला, त्यांचा टिफिन करून दिला आणि मग मग कामाला लागले मी दोन्ही बेडरूम क्लीन करायला. एक बेडरूम झाले आम्ही, जी दुसरी जी सोहमची बेडरूम आहे ना ती पूर्ण क्लीन केली मी. आणि मग आता ह्या बेडरूममध्ये आलेले आहे. आणि क्लिनिंग करताना थोडं शूटिंग घेणं मला जमत नाही, कारण की मग आपण कसं ते परत कॅमेरे इकडं तिकडं लावायला लागते आणि मग कामाचा सगळा तो काय म्हणतात ना, आपला आपला जो वेग असतो तो मंदावतो आणि मग सगळं काम राहून जातं. मी इकडं थोडंसं जाळ्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि ह्यांनी जेव्हा येतील तेव्हा हे जे आपलं पडदा आहे ना तो सगळा व्यवस्थित काढून दुसरा पडदा सेम असाच आहे पडदा दुसरा, तो काढून मग तिथं व्यवस्थित पडदा वगैरे लावून देईल. आता दोन्ही बेडरूमची क्लिनिंग करून गेले ना की मग फक्त हॉल राहतोय आणि जास्त दिवस मला आता गणपती असं पण सात तारखेला आहेत आणि आता बघा आल्यानंतर की नाही जास्त वेळ नसणार आहे, कारण की आम्हाला मकरचं सगळं ते करायचं असतं डेकोरेशन, प्लस काय आपलं सणवार म्हणजे आणि डॉलू पण येणार आहे, ह्यांना तिला आणायला पण जायचं आहे, प्लस गणपतीची सगळी तयारी, या सगळ्या ह्याच्यामध्ये की नाही वेळ जातो. म्हटलं सगळं क्लिनिंग करून ठेवलेलं, डीप क्लिनिंग असली ना की मग वरवरचं काय आपण नेहमी करू शकतो. कपाटवर मी आवरून घेतलेली आहेत सगळी, दोन सगळी कपाटं आवरून घेतली आहेत, जिकडं कपडे व्यवस्थित ठेवायचे ते लावून घेतले. फक्त सोहमचं जे एक कपाट आहे ना तिथं डॉलूचे कपडे आहेत ते थोडं आवराय आवरायचं राहिले, बघू ते आल्यानंतर ते स्वतः आवरेल किंवा मला जर वेळ मिळाला तर आवरून घेईल मी. सध्या आम्ही तो वापरत नाही तिचे कपडे वगैरे ते कपाट वगैरे, त्यामुळे ते मी काय आवरलेलं नाही आहे. बाकी सगळं इकडं बेड वगैरे सगळं आवरून घेतलं मी. आणि बेडच्या आतमध्ये पण बरंच सामान आहे, पण ह्या बेडमध्ये ना थोडंसं कमी सामान आहे. आमच्याकडं खूप असं सामान ठेवायसाठी आम्ही केलेलं आहे. कपाटांच्या वरती पण छोटी छोटी कपाटं आहे, तिथं पण सगळं सामान ठेवायसाठी आहे. आणि घर म्हणजे एवढा पसारा असतो ना, घर म्हणजे घराएवढी रास म्हणतात ना गावाकडच्या भाषेत, ते तसं आहे बघा. तर मला असं वाटतंय खरंच ना उगाच, पण खूप सामान असतं ना ते सगळं काढून प्ल क्लिनिंग करत बसण्यापेक्षा की नाही खूप कमीत कमीत सामानामध्ये आपण सर्वाईव्ह करू शकतो लाईफमध्ये. खूप काही सामान पाहिजे असं नाही, ते कधी आपण यूज पण करत नाही, पण इतकं सामान होतं ना, तर बऱ्यापैकी सामान मी डिक्लटर केलं ह्या वेळेला. बापरे, एवढा पसारा झाला होता ना. आणि पुस्तकांचा तर काय विचारूच नका. सोहम गेला तेव्हा ना पुस्तकं इतकी होती, जुनी पुस्तकं, तर ती बरीच आम्ही दिली पण. आणि मग ती कुणाला देणार, ज्यांना गरज आहे अशा मुलांना पण म्हटलं दे. बऱ्याच पोरांना मी शंभर शंभर रुपयामध्ये पण पुस्तकं देऊन दिली, पाचशे पाचशे रुपयाची. काय करायची ती ठेवून. आणि क ह्या ज्या कॉटमध्ये बरंच काही सामान नाही आहे, मग ते सगळं काढून काढून झाडण्यापेक्षा मी काय केलं, एक एक कप्पा, हे चार कप्पे आहेत त्या कॉटला, म्हणजे असे वरती उचलायचे. मग म्हटलं एक एक कप्पा की झाडून घेऊन तिथं भरून घेऊया आणि मग तिथलं सगळं कचरा झालं की बाकीचं सामान तिकडे सरकवायचं आणि मग तिकडचं झाडून घ्यायचं, असं करणार होते मी. पण इथं मी कचऱ्याची प्लेटच आणायला विसरले. म्हटलं आधी प्लेट घेऊन येते कचऱ्याची. आणि ही जी गादी आहे ना, तुम्हाला ह्या गादीची मजा सांगायची म्हणजे की नाही, हा जो कॉट आहे ना आमचा फक्त दोन इंचांनी चुकीचा बनवलेला असल्यामुळं रेडीमेड गादी आम्हाला मिळाली नाही, त्यामुळे आम्हाला उल्हासनगरला जाऊन ही गादी बनवून घ्यायला लागली. आणि इतकी बकवास गादी आहे, अजिबात चांगली नाही. थोडं थोडे दिवस झोपलं नाही याच्यामध्ये, तसं मध्ये खड्डाच पडतो या गादीमध्ये, अजिबात चांगली नाही. कंपनीची गादी आम्हाला कसं कंपनीची कसं ते मो त्याचं मो जे माप असतं ना ते अगदी ॲक्युरेट असतं, आणि तसं आम्हाला एक दोन इंचासाठी की नाही रेडीमेड गादी तर घेता आली नाही. उल्हासनगरला जाऊन वेगळी गादी बनवून मग ते दोन इंच कट करून मग तेवढं बनवून घ्यायला लागलं. चुकीचं थोडंसं बनवलं आहे आमच्या कार्पेंटरने बनवताना, त्यामुळे नाईलाज आहे आमचा. आणि सध्या आम्ही सोहमच्या रूममध्ये झोपतोय, कारण की ही गादीला थोडंसं की नाही झोपल्यानंतर असे खड्डे पडत होते, म्हटलं थोडे दिवस सोहमच्या रूमची जी गादी आहे ती रेडीमेड आहे आणि कर्लॉनची आहे बहुतेक, चांगली आहे ती गादी आणि अजिबात म्हणजे असे खड्डे वगैरे पडत नाही, अगदी चांगली आहे. पण तो सिंगल बेल बेड आहे, म्हणजे दोन माणसं झोपू शकतात त्याच्यावरती. पण खाली पण एक बेड आहे त्याच्या, म्हणजे तो लोखंडी कॉट आहे आणि त्याच्या खाली पण अजून एक बेड आहे. तुम्हाला मी दाखवलं आहे बऱ्याच वेळा. पण मग हा जो रूम आहे ना हा सगळा मी क्लीन करून घेतला एकटीनं. हे गाद्या बिद्या उचलायचं काम एकटीनं होत नाही, पण आता काय करणार म्हटलं, बघा खराब झालेलं आहे बऱ्यापैकी. हा काय मध्ये चांगलाच नव्हता, ही गादी पहिल्यापासूनच अशी थोडीशी खराब आहे, त्याच्यामुळं आता नाईलाज आहे, त्याच्यामुळं करून घेतलं सगळं क्लिनिंग एकदाच झालं बाबा माझं सगळं.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात मंडळी? आणि आज आहे सोमवार आणि दोन तीन दिवसाचा ब्लॉग तुम्हाला येणार आहे. आज मी चाललेले आहे हॉस्पिटलला, म्हटलं जावं थोडंसं, कारण की आता एक दोन दिवसात एक दोन दिवसातच का उद्या परवा दिवशीच मला जायचं आहे गावाला, कोल्हापूरला जाणार आहे मी. त्याच्यामुळे म्हटलं रिपोर्ट सगळे दाखवून यावेत. आणि कारण की मंथली चेकअप की पंधरा ऑगस्टच्या आधीच सांगितलेलं त्यांनी, पण काय मला जायला जमलं नाही. पंधरा ऑगस्टला मी डॉलूकडे जायचं आणि तिच्याकडे जाऊन आल्यानंतर जायचं म्हटलं तर अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी झाल्या. प्लस सगळं थोडं मला ताप बीप आला होता, थोडंसं आजारी होते, त्याच्यामुळं मग काय जमलं नाही. आणि मग काल ब्लड टेस्ट केले नाही, आज चालले रिपोर्ट दाखवायला. ब्लड टेस्ट बरी आहे, असं काही म्हणजे जास्त नाही, पण रेग्युलर चेकअप आपलं पाहिजेच म्हणून चाललेले आहे. आणि ह्यांनी नाही आहे, त्यांनी गेलेत नाईटला. आणि सगळं आवरून घेतलं काल मी. काल खूप वेळ लागला मला सगळं करायला. दोन्ही बेडरूम क्लीन केल्या, कारण की फक्त हॉल ठेवला आहे आता, तेवढं करायचं आहे, आल्यानंतर करू ते. चला तर मंडळी जाऊया, आता पावणे सात वाजलेले आहेत आणि आज एकटीच जाणार आहे मी. बघू ह्यांनी येतात काय, अजून फोन पण केलेला नाही मी यांना की जाणार आहे मी अश्विनीला म्हणून. चला तर मंडळी जाऊया अश्विनी हॉस्पिटलला मुंबईला. पोहोचले पाहिजे एकदाची, दमून जाते, सवय नाही आपल्याला, त्याच्यामुळं काल होतंय की गर्दी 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 गर्दी. हा सी एस टी आता बस पकडते आणि मग जाते अश्विनीला.
सकाळ सकाळी बससाठी भल्या मोठ्या लाईन्स असतात इकडं, आणि नेवीनगरला जायला किंवा आर सी चर्चला जायला इथं भरपूर लाईन असतात. आणि मी शेवटी एकदाची बस मिळाली. आणि हा जो एरिया आहे हा नेव्हीचा आहे. आणि इथं आमचं हे जे तुम्हाला दिसतं ना हे पोस्टरच्या त्या बाजूला जे आहे ना तिथं आमच्या सोहमचं स्कूल होतं आधी. सोहम आमचा नेव्हीच्या स्कूलमध्ये शिकला आहे, नेव्ही पब्लिक स्कूलमध्ये लहान असताना फर्स्ट सेकंडपर्यंत शिकला तो. नंतर आम्ही शिफ्ट झालो इकडे अंबरनाथला, रिटायर झाले साहेब आमचे, त्याच्यामुळं मग आम्हाला इकडे यायला लागलं.
इतके छान छान पोस्टर्स काढलेत ना इथं.
आणि
मराठा आरमारचे आरमार जे दल होतं ना त्याचे जनक आपले शिवाजी महाराज, त्यांचं पण इथे छानसं असं आरमार दलाचे जनक आपले शिवाजी महाराज, त्यांचं पण इथे छानसं असं पोस्टर आहे.
पोस्टर आहे.
मस्त मस्त असं छान म्हटलं क्लिप घ्यावी एक म्हणून घेतलेली आहे. कुलाब्याचा सीन आहे हा. आणि आम्ही पोचलेलो आहोत आता आशिष चर्चला बस थांबते आणि तिथून थोडंसं एक दोन मिनटात चा चाललं ना की अश्विनीचं गेट आहे. आणि आतमध्ये काही शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं आतला काही आपल्याला सीन वगैरे दाखवता येत नाही. मग फोटो वगैरे आपण घेऊ शकतो आतमध्ये, फक्त शूटिंग करायला अलाउड नाही आहे तिथं.
जेव्हा पण मी येते ना तेव्हा ते शुगरचे डॉक्टर असतात ना, एकच डॉक्टर आहेत ते येत नाहीत, म्हणजे नसतातच सर्रास. मला आत्तापर्यंत दोनच वेळा भेटलेत. आणि मेडिकल ओ पी डीमध्ये मग आता दाखवून औषध घ्यायला चालली. आता झालेला आहे नाश्ता, काहीतरी करते. एक ॲपल खाल्लं आहे, पण आता काहीतरी नाश्ता करते आणि घरी जाते. आज झालं लवकर कारण गर्दी नव्हती. असं इथे डॉक्टर नाही आहेत. मग मेडिकल ओ पी डीमध्ये दाखवलं आणि त्याच औषधं तेच गोळ्या सगळं देतात, काही सांगत नाहीत. चालायचं हा स्वतःच करायला लागतंय. <laughs> आणि वर सांगतात की गोळ्या चुकवू नका, असं करू नका, तसं करू नका, काय करा तुमची शुगर कमी होईल, ते कोणी काही सांगत नाही.
आणि ह्यांनी काय आले नव्हते, मी एकटीच जाऊन आले. ह्यांना बोलले तुम्ही नाईट करून घरी जावा. बोलले आधी मला फोन करून सांगायचं तरी मी थांबलो असतो तिथं. म्हटलं कशाला ह्यांना पण त्रास, आणि असंही नाईट करून थकलेले असतात, म्हटलं जावा तुम्ही घरी. मी त्यांना फोनच केला नाही. मी अशी सी एस टीला पोचल्यानंतर डायरेक्ट फोन केला, तेव्हा ते बोलले मी ठाण्याला आहे. <laughs> आणि येताना ह्या भाज्या घेऊन आलेल्या आहेत, रानभाज्या. ह्या भाजीला काय म्हणतात तुमच्याकडे सांगा बरं का. छोटे छोटे असे दाणे असतात, पांढरे दाणे, त्याच्याकडे आम आमच्या चंदगडी भाषेमध्ये त्याला अक्कूर म्हणतात. आणि त्याची भाजी मी खूप वर्ष झाली आईकडे खाल्ली होती आणि आता बघणार आहे मी, बनवून बघणार आहे. तिला विचारलं मी कसं बनवायचे, माझ्या भाऊजाईला विचारलं, बहिणीला विचारलं कशी भाजी करायची त्याची. आणि हे जे निवडते मी हे आहे आपलं शेवग्याच्या पानांची भाजी आहे ही. ती पण म्हटली करावी खूप दिवसांनी, म्हणजे पावसाळ्यात तसं तर खावी, पण खूप म्हणजे दिवसांनी का कितीतरी वर्षांनी मी ही भाजी खाणार आहे. एकदा आमच्या सासूबाईंनी केली होती गावाकडं, तेव्हा खाल्लेली मी, त्याच्यानंतर काय खाल्लेली नाही. आणि येताना की नाही ते आदिवासी लोकं असतात ना, ते असं रानभाज्या विकायला बसतात, छान असते त्यांच्याकडं भाज्या, म्हटलं घ्याव्यात. शेवग्याच्या पानांच्या भाजीमध्ये खूप खूप प्रमाणात कॅल्शियम असतंय. आणि आज बघणार आहे मी कशी त्याची टेस्ट म्हणजे लागणार आहे नेमकी. <laughs> आता पुढं बनवताना तुम्हाला मी दाखवेल. ऑलरेडी मी खाल्लेली आहे, आता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करायला लागले तेव्हा ती मी भाजी खाल्लेली आहे, पण तुम्हाला आत्ताच जर सांगितलं तर मी कसं होईल. भाजी जेव्हा बनवेन ना तेव्हा मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे त्या भाजीची टेस्ट कशी लागते काय वगैरे. तर त्याची अशी पानं सगळी काढून घ्यायची बरं का. तुम्हाला ताजी पानं असतात ना तेव्हाच काढून घ्यायची, म्हणजे जेव्हा ती भाजी आणतो ना आपण तेव्हाच ती, नाही तर त्याची पानं आपोआप अशी गळून पडतात आणि शिळी भाजी ही बिलकुल चांगली लागत नाही. त्यामुळे नेहमी ही ब-, आणल्यानंतर भाजी पटकन त्याची पानं काढून की नाही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची, अगदी चोळून चोळून धुवायचं.
तर मी इकडं ओलं खोबरं नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे सुक्कं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, लसूण घेतले आणि मिरचीमध्ये मी बनवणार आहे ही भाजी. मिरचीमध्ये छान लागते. या भाजीला की नाही अजिबात पाणी सुटत नाही, स्वतःचं पाणी असं अजिबात सुटत नाही या भाजीला. त्यामुळं की नाही ही भाजी जरा करताना म्हणजे थोडंसं अगदी बारीक गॅसवरती करायची. ही लोखंडी कढईमध्ये करायला लागले कारण की त्याची टेस्ट पण वाढेल आणि प्लस त्याच्यामध्ये काय न्यूट्रिशन्स असतात ते आपले वाया जाणार नाही. <laughs> लोखंडाच्या कढईमध्ये भाज्यांचा कलर पण तसाच राहतो, म्हणजे ग्रीन कलर राहतो. तुम्ही जर हळद नाही घातली तरी पण चालतंय, पण थोडीशी घात घालावी हळद असं म्हणतात भाजीमध्ये, पालेभाजीमध्ये. तर छान असा पहिल्यांदा मी लसूण टाकलेली आहे, मिरची टाकलेली आहे. चांगली लसूण परतून झाली की मग आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. आता भाजी घालते आहे मी. ही भाजी तुम्ही कापून पण घेऊ शकता. जरा मोठी मोठी पानं होती, मी कापून घ्यायला हवी होती, पण मला वाटलं काय शिजेल एवढं काय हे नाही. पहिल्यांदाच मी करते आहे, मला वाटतं आयुष्यात पहिल्यांदा मी ही भाजी करते शेवग्याच्या पालाची, पानांची, पाल्याची म्हणतात आमच्याकडे, आमच्या चंदगडी भाषेमध्ये, त्यामुळे पाल्याची पाल्याची तोंडामध्ये यायला लागले. पानांची भाजी ॲक्च्युली. आता ही व्यवस्थित परतून घेतले. मीठ घालायला जायचं नाही पटकन, कारण की आपल्याला समजत नाही, भाजी शिजून कमी होते, त्यामुळं मीठ थोड्या वेळानं घालायचं आणि थोडीशी आधी परतून घ्यायची, मग आपल्याला अंदाज येतो की मीठ घालायचं, किती मीठ लागतं ते. आधीच आपण घातलं ना मग खारट पण होऊ शकते. मग थोडीशी परतून घेतल्यानंतर आता मी थोडीशी हळद घातली. मी फोडणीमध्ये हळद घालायला विसरले <laughs> त्याच्यामुळे आता वरणं घातले, चालते तेवढा काय चालते, आपलं आपणच खाणार आहे, कधीतरी होतं ना असं. आणि आता मग याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि गॅसवरती अगदी बारीक गॅसवरती वाफवून घेणार आहे. पण ही भाजी पटकन शिजत नाही बरं का, कारण की या भाजीला स्वतःचं असं अंगचं पाणी सुटत नाही, त्याच्यामुळं त्यामुळे थोडंसं तुम्ही वरती ताटात पाणी ठेवून पण वाफवून घेऊ शकता, जरा बराच वेळ लागतो, त्याच्यामुळं ताटामध्ये तुम्ही पाणी जर ठेवला ना वरती तर भाजी आतनं चांगली शिजते. आणि ज्या लोकांना मेथीची भाजी आवडते खायला ते लोक ही भाजी खाऊ शकतात. फारसी अशी खूप छान टेस्ट लागते असं मी म्हणणार नाही, म्हणावी तितकी चांगली टेस्ट लागत नाही. ज्यांना मेथीची भाजी आवडते ती लोकं ही भाजी खाऊ शकतात. चला तर मंडळी, आता भाकरी करणार आहे मी, तांदळाची भाकरी ह्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी एक ज्वारीची भाकरी करेल. आणि खाल्ल्यानंतर साहेबांना काही आमच्या विशेष आवडली नाही, मला पण काही विशेष आवडली नाही, पण एकदा तरी पावसाळ्यात खावी. खूप कॅल्शियम असतं ह्या भाजीमध्ये, त्यामुळे प्रत्येक वेळेला टेस्ट बघायची नाही, कधीतरी त्या भाजीची व्हॅल्यू किंवा भाजीचं त्याच्यामधून आपल्याला काय मिळतं हे पण बघणं गरजेचं आहे. त्यामुळं आता मी छान भाजी शिजवून घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.